सोन्याचा ह्यो सोनूदेव घडलाय कसा, बालपणापासून मला देवा धर्माचा लय नाद, देवाच्या नादात हे पोर झालं खुळ. सोन्याचा सोनूदेव कसा झाला, जन्मजात नैसर्गिक गुणधर्म त्याला. सोन्याचा सोनूदेव कसा हो झाला, जन्मजात नैसर्गिक गुणधर्म त्याला. माती म्हणून भंडारा उधळत ह्यो असायचा, पालखी काठीची करून तू नेत हो असायचा. त्या खिलाऱ्याच्या मयत आमच्या पाणी घाला म्हणायचा, देव माझा गारुड्या तुमच्या घरात हो यायचा. असा नाद भक्तीचा मला लागलाया, सोन्याचा सोनू देव झालाया. ढोल म्हणून कंबर मी बडवत असायचा, नामस्मरण जपमाळ मी करत असायचा. शिव्या शाप द्यायचा हे नात बोलायचा, कायाजिबीचा शब्द माझा खरा हो हुयाचा. सोन्याचा सोनू देव कसा हो झाला, जन्मजात नैसर्गिक गुणधर्म त्याला. शाळेमध्ये शिक्षणात होतो मी हो हुशार, भाषण वक्तृत्वात माझा येत होता नंबर. देवाचा नाद मला छळू लागायचा फार, पोर मला खुळ म्हणून नाव ठेवाल. सोन्याचा सोनू देव कसा हो झाला, जन्मजात नैसर्गिक गुणधर्म त्याला. कॉलेजमध्ये मी हो डिग्री केली पूर्ण, काशीलिंग बिरा पाच माझ्या डोईला होत जावाळ. एवढ्या कमरापर्यंत केस घेऊन मी कॉलेजला जायचा, नेताना रस्ती माझी व्हायची, देव त्यांना सोडायचं नसायचा. 21व्या शतकात ह्यो अडाणी हो आला, कॉलेजमध्ये माझा खूप अपमान झाला. पण देवाची हो भक्तीची मनाला हो ओढ, कॉलेजमध्ये जायचं मी घरात सांगून, पण निघून जायचो मी सगळ्या बिरलेश्वर दर्शन. फोटो आल्यावर कळत होत घरात आमच्या हो फार, कॉलेजच्या नावावर देव धर्म करायचा, चोरून लपून बसून तो देव सांगायचा. अशी माझी आहे जीवनाची व्यथा. सातवी मध्ये असताना देवस्थापन केलं कसा, देव बोलला वारुळ मग्नात येऊन मी बसलो या. लेंडीच्या ढिगातली मी पुंडी पिंडी स्थापन केलो या. काशीलिंग बिरदेवान वरदान दिला, जन्मजात नैसर्गिक गुणधर्म त्याला. पण मनापासून सांगतो तुम्हाला, मी आहे एक सामान्य माणूस. तुम्ही मला गुरु केला आणि केला देवदूत. सारी महिमा माझ्या गुरु काशीलिंगाची थेट. 14 विद्येचा भंडारा तुमचं काम करतो खास. सोन्याचा सोनूदेव कसा हो झाला, जन्मजात नैसर्गिक गुणधर्म त्याला. नाही कुठली शिकलो मी विद्या आणि सिद्धी, जन्मजात मला हो मिळाली याची बुद्धी. घरानं नव्हतं आमचं कधी या देवरशीपणाचं. आमचं घर होतं एक शेतकरी सामान्य, पण घराण्यात आमचा असा जन्म हो झाला. सोन्याचा सोनूदेव कसा हो झाला. कुलस्वामी आमचा खरसुंडीचा सिद्धनाथ भगवान. जांभळी गावच्या मरगुबाईचं आम्ही पुजारी मेहमान. या काशीलिंगाचं.